नोकरी सोडायला नाही पाहिजे, चांगली होती.
मी गेलो इथं भाकरी कोण थापीन?
होय, चाललं का?
भाकर.
आता कुठं बघतोय आपल्याकडे?
नाना, तुम्हाला बेसन आवडतं का बाईच्या हातचं?
लय आवडत, भारी, एकदम एक नंबर.
तुम्हाला मी आता एक संध्याकाळची एकदम मस्त मुवमेंट दाखवू का गावाकडची, बघायची का? नमस्कार मंडळी, कसे आहे सर्वजण? तर आजच्या दिवसाची सुरुवात म्हणजे जशी चहासोबत खारी, तसं निलूचा आजचा ब्लॉग पण लय भारी. बघा बाईचा स्वयंपाक चाललाय इथं.
या लेकी बाळी बाजरीच्या भाकरी भाजी खायला.
कशाची भाजी केली?
हरभऱ्याची भाजी.
बहिणी हरभऱ्याची भाजी केली आहे लय भारी. आणि आता ती भाकरी पण करू राहिली सकाळ सकाळच्या गरम गरम चुलीवरच्या भाकरी. कृष्ण झोपलाय बघा, सकाळपासून रडत होता, आता झोपलाय. रात्रभर झोपून नाही दिलं छोट्या ताईला, आता निवांत झोपलाय सकाळ सकाळी. आज नानाची दाढी झाली. नाना किती दिवसातून दाढी गेली?
महिने 15 दिवसापासून दाढी एकदा.
बघा नाना 15 दिवसात, आणि ते पण घरी घरी बोलून घेते ते दाढी करायला, त्यांना गावात नाही जाता येत. हा ना नाना, भारी दिसतात तुम्ही आता तर.
एकदम कडक.
बघा विषय आहे का,
मग
लय भारी आहे नाना, स्माईल बघा किती भारी आहे.
कटिंग केली असेल त्याची, कटिंग केली का?
कोण
त्याची कटिंग केली असती.
झोपलाय तो?
म्हणले का नाही केली असेल कटिंग?
जाऊन दे आता, उठली.
उद्या करू.
नाही आता तिला जायचं होतं आज.
मिरच्याच्या त्या मिरच्या वाळलेल्या अशी बाई तोडून ठेवते आणि वाळू घालते, मग नंतर ते वाळलेल्या मिरच्या आपण घरी नाही का लाल भाजीला त्याला वापरतात मसाला करायला ना नाना, मसाला मसाला करते त्याचे मसाला. आता ही भाजी पण तोडून ठेवली बघा, हरभऱ्याची भाजी. आता हे उन्हाळ्यामध्ये नाही का वाळून भाजी करायची. आता तर वल्ली वल्ली केलेली आहे, पण वाळलेली पण करते बाई. तुला जायचं का? हा तुला आता तुला काय झालंय?
मी गेलो इथं भाकरी कोण थापीन?
मी आहे ना, आम्ही मॅगी करून खाऊ. जा मग, आम्ही मॅगी खाऊ बाई.
मी गेलो भाकरी कोण थापीन?
मॅगी खाऊ ना.
उलटी गटकीभर भाकर नाही केली तर भाकर भाकर करते तर.
या बाळ हो जेवायला, आजीने लय भाजी भाजी केली. या लेकरं बाळ हो जेवायला या, माझ्या संग भाजी केली, भाजी भाजी हरभरा.
कृष्णा ते चालले आता दोघं जण, बाई चालली वाट लावायला नाताला. चालले आता हे दोघं चालले ना. होय चाललं का?
भाकर.
आता कुठं बघतोय आपल्याकडे?
बघ ना, बघत नाही आता, इसरून गेला. घरात चांगलं होता, इकडून तिकडून पळत होता, पण चालला आता. आता आम्ही दोघं तिघेच राहतो ना, आई पण जाईन.
जपून जा साला.
हा.
जपून जा.
पकड बस. हा पकड बस. गोड्यासारखं जमत तसं कसं
आता बैल करमायचं नाही.
आता इथं पिलू कोणी टाकले वाटूर आपल्याला?
कुठे मग तो गेला म्हणलं आता ये नको का पिलो तुला.
हे काय इथं वाचीत
<laughs>
आता काय घ्यायची आता 12 वाजले.
गेला कृष्णा पण आता घरला खाली खाली लागेल तो गेलाय तर. इकून तिकून पळत होता, चांगलं भारी वाटत. लहान लेकरू घरात असलं ना भारी वाटतं थोडं.
बाहेर
काय नाही, कटिंग करायची होती, कटिंग केली आणि आलो होतो. तुम्हाला बरं काय झालंय, कसं काय बिंगत बिंगत ना तुम्हाला?
काय नाही, डोकं दुखत गाडी नाही.
गाऱ्यान डोकं दुखत का?
सकाळचं
मग अंगावर काहीतरी घेऊन झोपा ना, अंगावर काहीतरी घेऊन झोपा.
नाही, झोप नाही, नाही येत दिवसा नाही झोप येत.
झोप नाही येत. नानाचं डोकं दुखायला लागले, ते वय पण झालंय आणि थंडी पण जास्त आहे ना, त्याच्यामुळे डोकं दुखत आहे. आणि आता बाई आम्हाला रेसिपी बनायची आहे, ते बाई तिच्या लगेच तयारी लागली. हां थोडंच करू, जेवढं खायचं तुम्ही आज संध्याकाळी खायला की दोघं तिघं जण येत ना.
संध्याकाळची करू करते काही करते भाजी बिजी
भाजी जमन मग.
चपात्या पुरतच करते तुला खाऊन जा.
बरं बरं. बाई हिरव्या मिरच्याचं बेसन लय भारी बनवते बरं का. आता हिरव्या मिरच्याचं बेसन आणि बाजरीचं भाकरी बनेल, तुम्हाला दाखवतो मी आता. नानाचं त्यांचं म्हणणं काय येतं आहे की मी नोकरी सोडली आणि तो आमच्यापाशी बसला आहे, तो व्हिडिओ व्हिडिओ काढतो, सगळं ठीक आहे, पण उद्याचा तो काय आयुष्य आहे त्यांनाच विचारतो मी काय म्हणतात. बोला तुम्ही, बोला बिंदास बोला.
नोकरी सोडायला नाही पाहिजे, चांगली होती नोकरी, एक तर लागत नव्हती, पैसे आपण घातले.
हां हां
तुझी परिस्थिती तशी आहे का एवढे पैसे घालायचे आणि घरी बसायचं?
नाही, पण मग आता तुमचं कसं करायचं, तुम्हाला सोडून जाऊ मग?
आम्हाला थोडं म्हणजे तो चांगला लेख आहे आमचा, जपतो आम्हाला, रोज गाडीत घेऊन हिंडतोय, रोजच्या गाडीत घेऊन पळवतो तो.
येईन ना ना तो पण दिवस आपला. नाही आहे गाडी आपल्याकडे, गरीब येतं.
मग गरिबीची अवघडी नोकरी सोडायला नव्हती पाहिजे ना.
मग तुमच्याकडे कोण येतं बघायला?
त्यात व्हायला तो बरा झाला बा आम्हाला बघायला. तो तो आयुष्याचं बघायचं का आमचं बघायचं?
मग तुमचं बघ, तुम्ही मला बघितलं म्हणजे मला तुमचं बघावं लागेल ना थोडं.
अरे आमचं पण सोय लावलं होतं ना तुला आम्ही.
मग मी पण तुम्हाला सोयी लावतो ना.
तो अजून लग्न
मी नोकरी नंतर करीन ना, ना माझ्याकडे वेळ आहे. पण तुमचं मी गेलो तुमचं दुखायला लागलं, बरं जाऊ द्या, आत्ता इथं गोळ्या आणायला नाही तुमचं कोणी, कसं करायचं मग?
आई पण नोकरी गरीब परिस्थितीतून नोकरी लागली, सगळं गावात मानित येत, इथं आम्ही मानितो, बरं झालं बा.
मग आता काय चुकीचं करतोय का?
नाही नाही, हे चांगलं आहे, पण ते टिकलं पाहिजे. नाही टिकलं मग कसं व्हायचं?
त्यांना प्रश्न पडतोय की हे मी सगळं करतोय पण हे चाललं तर आहे म्हणते, तर नाही तर मग तुला कोण विचारणार आहे, म्हणजे कोण आहे म्हणते तुला.
नाही, बरोबर आहे, मग लोक म्हणतात बरोबर आहे. लहानचं मोठं केलं तुला आम्ही, सोयीला लावलं, अजून लग्न होतं तर आमचे आहे अशा भाषेचं सोय लावला तर त्यो त्यो भला ते त्याची बायको घालव, आम्ही काय करणार? सुईला लावायचं काम आहे अजून, तेवढी असे राहिली आमची.
लागन सगळं होईन तुमच्या आशीर्वादाने, पण चुकीचं तर नाही करीत. तुम्हाला वाटतंय का बरं? तुमच्या मनाला वाटतंय का नाना?
नाही नाही, चुकीचं नाही.
मी
आता मग ते तुपल्याला सांगितलं ना, मी चुकीचं नाही करीत हो, वाईट केला असतं तर मी लगेच दामटून दिला असता म्हणून.
आता ती खवळत होती मागाशी.
आणि बरोबर आहे ना, तिची परिस्थिती कशी, लोकाला रोज कामाला जाते ती, रोज लोकांचं बांध अंगते, तिला वाटतं मी सुईला लावलं मला सगळे लोक चांगलं झालं म्हणते, बाप तसा लय पोरगं लागलं सुईला चांगलं झालं, तिला मन खचत आहे ना माणसाचं. बरं पैसे थोडे नाहीत ना.
सगळं खरं आहे, सगळं कळत आहे, पण आता होईन एक दिवस. प्रॉब्लेम तो नाही यांना सगळ्या, फक्त एकच प्रॉब्लेम आहे आजाला, आजीला आणि आईला. त्यांना सगळ्यांना एक वाटतं की लोक काय म्हणतात की तू व्हिडिओ बनवतोय, तू इकडे तिकडे हिंडतोय, उद्या आमचं काय, आमचे किती दिवस राहिले तर, पण तुला लोक शेवटी काय म्हणते आणि आम्हाला नावं ठेवतात. त्यांना असं वाटतंय लोक काय म्हणते, त्यांचं काम ते करतात, आपलं काम आपण प्रामाणिक करायला पाहिजे ना. त्यांचं ते प्रामाणिक करू राहिले, त्यांचं ते नाव ठेवायचं ते दररोज ठेवतात. त्यांचं काम आपण प्रामाणिक करू, त्यांचं काम ते प्रामाणिक करतात. त्यांना जे म्हणायचं ते म्हणून द्या. आपण काय चुकीचं करत नाही. तुम्हाला वाटतं की मी काय चुकीचं करतोय? तर वाटत असलं तर कमेंट करून नक्की सांगा. मी सुरुवात आहे, सुरुवातीला सगळेजण नावं ठेवतात आणि ठेवले पण पाहिजेत, त्यात काही विषय नाही. आणि हे माझंच नाही, प्रत्येकाच्या बाबतीत पण असतं, त्याच्यामुळे ठेवते नावं. तुम्हाला आणि मला माहिती आहे आपण काय करतोय. बाईची सुरुवात झाली आता बेसन करायला, म्हणून ते वाटून घेतलंय. आता चूल फुकी ती लय भारी बेसन बने जोर का बाई. पण बाई तुला कोणी बेसन आणि ते शिकलं का?
मपला जीव मला शिकितो,
टेक्नॉलॉजी बा तू एक.
मपला जीव मला शिकितो.
ना तुम्हाला बेसन आवडतं का बाईच्या हातचं?
लय आवडतं, भारी एकदम एक नंबर. <laughs>
आज नाही का नानाचा मित्र गेलाय दुपारी, तर नानाला करमत नाही, आठवण येऊ राहिली नानाला. होय नाना?
गेला ना कॉला लागत ना तुला, काढ ना कॅमेऱ्यामध्ये ते.
कुत्रा भारी आहे तो. आता या संगच खेळत बसा ना तुम्ही. त्याला काय झालंय पण तसं? त्याला लागलं काय झालंय बघा ना वरती. हे लागलं राव त्याला नाना काहीतरी.
कुत्र्याने तोडलं, कुत्र्याने.
त्याला जाऊन नाही द्यायला पाहिजे कुठं.
जाऊ दे, जाऊ दे. कुत्रे टाकली होती, आता आणून टाकतो आपल्या काय.
भाकर खायची त्याला, भाकर टाकता का? टाकली होती. दर खाय भाकर काय, दर खा. त्याला भूक लागली होती. खाय खाय खाय, अजून गरम नाही झाली तोपर्यंत ती खाय. हे बघा बहिणी असं बेसन आणि भाकर बनवली, ज्वारीची भाकर आणि बेसन लय भारी लागतो बरं का खायला. काय बघत नाना तिकडं?
दारे धरतोय.
दारे
हा मग
कसले दारे धरतात?
मिरच्याचे.
पाणी आलंय का?
हा.
पाणी आले. हे बघा नाना नाही का पाणी देऊ राहिलेत मिरच्यांना. गावचं पाणी येत असतं, त्यातच नाना पाणी धरतात कवर पण. हे बघा पाणी थोडं थोडं येतं, पण त्याच्यातच आपल्या मिरच्या आणि ते चालू राहतात घरचं. तुम्हाला मी आता एक संध्याकाळची एकदम मस्त मुवमेंट दाखवू का गावाकडची, बघायची का तुम्हाला? हे बघा, सूर्य आता एकदम शांतपणे खाली जाऊ राहिलाय. मस्त मुवमेंट आहे एकदम अशी. सिटीमध्ये कशी बिल्डिंग वगैरे असतात ना, त्याच्यामुळे दिसत नाही. इथं बिल्डिंग वगैरे नाहीत आणि सगळीकडे पक्षी वगैरे येतात, तर एकदम भारी वाटतंय. सगळीकडे हिरवं हिरवं आहे अजून तरी, आणि राहील कारण पाणी वगैरे भरपूर आहे अजून तलावाला. हिरवं जर असलं ना तर पक्षी वगैरे पण येतात आणि झाडावरती बसतात, त्याच्यामुळे त्यांचा आवाज पण भारी असतो. आणि आपल्याला व्हिडिओ ज्यावेळेस मी शूट करतो ना त्यावेळेस नाही का बॅकग्राऊंड पण लावायची गरज पडत नाही, कारण एवढा मोठा नॅचरल बॅकग्राऊंड आहे आपल्याकडे, तर बॅकग्राऊंड लावायची काही गरज नाही पडत जास्त करून. आणि तरी एकदम मी नाही म्हणून थोडा बॅकग्राऊंड लावत असतो. हे बघा ना किती एकदम भारी वाटतंय, म्हणजे हे नाही बघायला भेटतं आपल्याला शहरामध्ये. आजचा ब्लॉग आशा करतो की तुम्हाला नक्की आवडला असेल. तर अजून जर आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका. कारण आपण एकदम भारी आणि एकदम नॅचरल आणि आपली फॅमिली जेवढी आहे ना त्याच्यात एकदम खुश आहे मी, आणि तुमच्या सपोर्टमुळेच आज इथं तरी. आजी आजोबांचं प्रेम आणि तुमचा सपोर्ट याच्यापेक्षा मोठं काहीच नाही आयुष्यामध्ये, आणि हेच सगळं शेवट राहील माझ्यासोबत. तर टेक केअर, उद्या भेटू परत एकदा.